नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namita's lifestyle आणि आशा करते की तुम्ही सगळेजण स्वस्थ असाल. आणि आज बनवणार आहे मी इन्स्टंट असे रवा आप्पे. डाळीचे जे आप्पे आपण बनवतो ना, कधी कधी ज्या डाळी भिजायला घाला, हे भिजायला घाला, त्याच्यानंतर वाटा, ह्याला भरपूर वेळ लागतो. आणि जे आपण रवा आप्पे बनवतो ना ते, ते इन्स्टंट पटकन तयार होतात आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर तशीच आज मी बनवणार आहे रवा आप्पे. आणि कधी कधी सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा आहे ना, काही सुचत नसेल तर पटकन आपण हे रवा आप्पे सुद्धा करू शकतो. चला आता आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी घ्यायचं एक खोलगट भांड, त्याच्यामध्ये घ्यायचा आहे दोन वाटी रवा. तर हा मी सर्वात आधी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि ही दुसरी वाटी रवा. आणि आता त्याच्यातच टाकून घ्यायचं आहे दही, दोन चमचे, दोन चमचे दही. आणि आता पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, ह्याने चांगलं आता मी फेटून घेणार आहे. हे बघा, हे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला आहे ना आपण अर्धा तास असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचंय. तर अर्धा तास आता आपण ह्याला असंच भिजायसाठी ठेवून द्यायचंय. तर आपलं बॅटर आता तोपर्यंत भिजतंय तोपर्यंत आपण आहे ना कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊ. जे काही त्या फोडणीला लागणारं साहित्य आहे ते सगळं कटिंग करून घेऊया. हे बघा, इथे सगळी कटिंग मी करून घेतलेली आहे. आता ह्याची मस्त फोडणी करून घ्यायची. आता एक फ्राय पॅन मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे. ते गरम झाले की त्याच्यामध्ये टाकायचे तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकून घ्यायची मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचंय जिरं. टाकायची बारीक कट केलेली हिरवी मिरची. आता टाकायचंय बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या सुद्धा टाकू शकता, शिमला मिरची, गाजर सुद्धा बारीक कट करून टाकू शकता. आता टाकायचं आहे बारीक कट केलेले टोमॅटो. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा, आता हे चांगलं आपलं परतून तयार आहे. आता हे आपण पटकन त्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचंय. आता आपल्या बॅटरला सुद्धा अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ती फोडणी टाकून घ्यायची आणि टाकायची फ्रेश अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यात टाकायचं थोडासा इनो, त्याच्यावर टाकायचं थोडंसं पाणी.
तुम्ही ह्याच्यात खायचा सोडा सुद्धा टाकू शकता. हे बघा, आपलं बॅटर एकदम तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे मस्त आप्पे सोडून घेऊ. आप्पे पात्राला आहे ना मस्त तेल लावून घ्यायचं. आता एक एक करून ह्याच्यामध्ये आपण हे बॅटर सोडून घ्यायचंय. परत एकदा थोडंसं तेल सोडून घ्यायचंय वरतून. आता हे दोन तीन मिनिटांसाठी असं झाकून ठेवायचंय. आपले दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याला चेक करूया. आपण पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू सुद्धा ह्याची चांगली खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, चांगली एक बाजू ह्याची चांगली भाजून घेतलेली आहे. सगळे आप्पे मी उलटून घेतलेले आहेत आणि परत एकदा थोडंसं तेल सोडून घ्यायचंय आणि दुसरी बाजू सुद्धा ह्याची चांगली खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, दुसरी सुद्धा बाजू मी चांगली भाजून घेतलेली आहे. आता हे एक एक करून काढून घ्यायचं आहे. हे बघा, तर तयार झालेले आहेत आपले रवा आप्पे. मस्त असं मी त्याला खोबऱ्याच्या चटणी बरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी सुद्धा करू शकता, पण इथे केलेली आहे मी खोबऱ्याची चटणी. तर तयार झालेले आहेत मस्त आपले रवा आप्पे. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे झालेले आहेत. खूपच भारी झालेले आहेत. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि एकदम असे मऊ झालेले आहेत. हे बघा, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.